नांदेडमध्ये काय चित्र आपण जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे तिथे आहेत. दीपक, नांदेडमध्ये सकाळपासून मतदारांचा उत्साह कसा दिसून येतोय? अशोक चव्हाण यांच्या कुटुंबियांनी मतदान केलंय का?
गिरीश, सकाळी सात वाजल्यापासूनच नांदेडमधल्या विविध मतदान केंद्रांवर मतदार मतदान करण्यासाठी बाहेर पडलाय, कारण मराठवाड्यात उन्हाचा तडाखा मोठा आहे, त्यामुळे उन्हाच्या आधीच मतदान आपलं आटपून घेण्याचा मतदारांचा कौल दिसतोय.
नक्कीच आपण म्हणाल की पहिल्या टप्प्यात देखील मतदान झालेल्या पहिल्या टप्प्यामध्ये देखील बिघाड जे आहेत निकाल पाहायला मिळाले. टप्प्यात मतदान होत असताना आपण पाहिलं सकाळी जे आहे उस्मानाबाद लातूर या ठिकाणी अकोला केंद्र जे आहे हे मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं पाहायला मिळतं.
प्रामुख्याने पहिल्यांदा मतदान करणाऱ्या तरुणांमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी दिसतोय, कारण मी ज्या मतदान केंद्रावर तिथे मोठ्या प्रमाणावर तरुण वर्ग जो आहे तो मतदान करण्यासाठी आला होता. पहिल्यांदा मतदान करणं ही वेगळीच वेगळाच अनुभव असतो आणि त्यामुळेच सकाळी सकाळीच अनेक तरुण मतदारांनी या ठिकाणी गर्दी केली होती.
यामुळे जो गोंधळ जो आहे हा मतदारांमध्ये जे चित्र बघायला मिळत आहे. सकाळी सात वाजता तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ज्या पद्धतीने यंत्रणा मतदानावरती मात्र अशी जे आहेत चर्चा ज्या आहेत आता करण्यात आली आहे.
प्रामुख्याने अशोक चव्हाण आणि त्यांचं कुटुंबीय साडेआठ पर्यंत या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येणार आहे आणि ही जागा जी आहे ती काँग्रेससाठी आणि अशोक चव्हाणांसाठी निश्चितच प्रतिष्ठेची आहे, कारण इथे थेट लढत जरी भाजप विरोधात काँग्रेस म्हणजे काँग्रेसचे अशोक चव्हाण विरुद्ध प्रताप चिखलीकर पाटील हे भाजपचे उमेदवार असले तरी वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी पूर्ण खेळ खेळणार आहे, कारण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या ठिकाणी किती मतदान घेतात त्याच्यावरती अशोक चव्हाणांचं या ठिकाणचं भवितव्य अवलंबून आहे आणि त्यामुळेच गेले काही दिवस अशोक चव्हाण हे आपला मतदारसंघ सोडून बाहेर पडले नव्हते, पूर्णपणे लक्ष त्यांनी आपल्या मतदारसंघात केंद्रित केलं होतं, कारण भाजपने पूर्ण ताकद या मतदारसंघात लावली होती.
दरम्यान जे निवडणूक निवडणूक पद्धतीनं त्यासाठी यंत्रणा देखील सज्ज आहे. अशा पद्धतीचं आव्हान जे आहे ते मतदार राजांना जे आहे या पद्धतीनं होतं. टेक्निकल इश्यू आणि त्याचबरोबर आपण पाहिलं की बॅलेट जी आहे यांची वाढीव जी आहे ती प्रत्येक मतदान केंद्रांवरती आलेली आहे. मंगळवारच्या वीस मिनिटं जे आहे मशीन जे आहे प्रत्येक केंद्राच्या मात्र या ठिकाणी केलं जातं आणि त्यानंतर जे आहे हे सुविधा पाहिजे जी आहे ती या ठिकाणी त्याच्यामुळे दरम्यान मात्र आपण पाहिलं तर वेळ जी आहे मतदानाची ही वेळ रांगा ज्या आहेत, सकाळच्या रांगा ज्या आहेत त्या मतदार राजांच्या बांधल्या आणि ह्या रांगांमध्ये
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा असेल, मुख्यमंत्र्यांच्या चार सभा असतील, त्याचबरोबर भाजपचे अनेक नेते या ठिकाणी येऊन गेले, या ठिकाणी प्रभारी जे आहेत भाजपचे ते मुक्काम ठोकून होते आणि त्यामुळेच अशोक चव्हाणांना या ठिकाणी भाजपने पूर्णपणे अडकवून ठेवलं होतं आणि अशोक चव्हाण आपला मतदारसंघ सांभाळण्यासाठी प्रदेशाध्यक्ष असूनही प्रचारासाठी बाहेर जाऊ शकले नव्हते आणि त्यामुळेच ही लढत जी आहे ती मोठी रंगतदार लढत आहे आणि अशोक चव्हाणांचं राजकीय भवितव्य ठरवणारी सुद्धा ही लढत गिरीश हो म्हणावी लागेल, कारण अशोक चव्हाणांच्या विजयावरती त्यांची पुढील राजकीय भवितव्य जे आहे ते अवलंबून असणार आहे.
त्यांना उभं राहावं लागतं. याचा परिणाम चर्चा देखील. नांदेडमध्ये आपण पाहिलं की सकाळी सात वाजता जे आहे
गिरीश.
दीपक, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. तुमच्याकडनं वेळोवेळी आम्ही घडामोडी जाणून घेऊ. साडेआठच्या दरम्यान अशोक चव्हाण यांचं कुटुंब मतदानाचा हक्क बजावणार आहेत.